अजून सुद्धा तुमच्याकडे असे वोटिंग कार्ड आहे तर फक्त 5 मिनिटात सांगतो डिजिटल voting card download कसे करायचे तुमच्या मोबाईलवरून. तर चला बघूया. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर चला बघूया.
ऑनलाईन voting card download करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला इथे ई एपिक असं सर्च करायचं आहे. ई एपिक तो तुम्ही सर्च केल्यानंतर इथे सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिलाच ऑप्शन तुम्हाला येईल ई एपिक डाउनलोड, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा काही माहिती येईल. जर तुम्ही आधी कधी तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर केला असेल तर तुम्हाला इथे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती 6 अंकी OTP येईल. ते पहिल्यांदा या पेजवरती आला असेल तर तुम्हाला इथे साइन अपचा ऑप्शन दिसत आहे. या साइन अपच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साइन अपच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे जो काही कॅप्चा दिसत आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर कंटिन्यू बटनावरती इथे तुम्ही क्लिक करा. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथे तुम्हाला फर्स्ट नेमचा ऑप्शन येईल. इथे तुमचं नाव टाकून घ्या. इथे नाव टाकल्यानंतर रिसेंट OTP जो काही ऑप्शन आहे त्यावरती इथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला OTP इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. OTP तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे कॅप्चा टाकून घ्या आणि इथे रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जो रजिस्टर मोबाईल नंबर तुम्ही आता केला तोच मोबाईल नंबर सेम इथे टाकून तुम्हाला कॅप्चा फिल करून रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट OTP वरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही पेज येईल. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ई एपिक डाउनलोडचा ऑप्शन तुम्हाला इथे येणार आहे. ई एपिक डाउनलोडच्या ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही पेज येईल. त्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन असणार आहेत. तुमच्याकडे एक एपिक नंबर म्हणजे तुमच्याकडे जुनं वोटिंग कार्ड असेल त्यावरती तुम्हाला वोटिंग कार्डचा नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे, किंवा तुम्ही नवीन वोटिंग कार्डसाठी अप्लाय केला असेल त्याचा तुम्हाला रेफरन्स नंबर तुम्हाला मिळाला असेल तो रेफरन्स नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर तुमच्याकडे रेफरन्स नंबर असेल तुम्ही रेफरन्स नंबरवरती क्लिक करा आणि इथे रेफरन्स नंबर टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे एपिक नंबर म्हणजे voting card number असेल तर तुम्ही एपिक नंबरवरती क्लिक करा आणि इथे तुमचा voting card number टाकून घ्या. voting card number टाकल्यानंतर इथे तुम्हाला खाली स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कोणत्या राज्यातून आहात ते तुम्हाला राज्य सिलेक्ट करायचं आहे. आता इथे आपण महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करूया आणि एपिक नंबर टाकून घेऊया. एपिक नंबर टाकल्यानंतर इथे सर्च बटनावरती क्लिक करा. सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी काही माहिती येणार आहे. म्हणजे ज्याचं कोणाचं वोटिंग कार्ड आहे त्याचं नाव तुम्हाला इथे येणार आहे. त्याचबरोबर इतर सर्व त्याची सविस्तर माहिती तुम्हाला इथे येणार आहे. त्यानंतर तुम्हाला voting card download करण्यासाठी इथे खाली बघा सेंड OTPचा एक ऑप्शन आहे. सेंड OTPच्या ऑप्शनवरती म्हणजे तुम्हाला हा जो काही इथे नंबर असणार आहे रजिस्टर मोबाईल नंबर तुम्हाला 4 अंक शेवटचे येणार आहे. या मोबाईलवरती नंबरवरती तुम्हाला सेंड OTP तुम्हाला सेंड करायचा आहे. सेंड OTP या बटनावरती क्लिक करा. बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या नंबरवरती 6 अंकी एक OTP येईल. या नंबरवरती 6 अंकी OTP आल्यानंतर तो OTP टाकून घ्या. OTP टाकल्यानंतर तुम्हाला डाउनलोड एपिकचा असं एक ऑप्शन येणार आहे. इथे डाउनलोड एपिक असं एक तुम्हाला ऑप्शन येईल. त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं voting card successfully download होणार आहे. अशा पद्धतीने तुमचं e-voting card तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.